नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि भक्तिभावाने परिपूर्ण असा विषय घेऊन बोलणार आहोत. तो म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची पूजा करताना कोणत्या गोष्टी करू नयेत. स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचे राजा, दत्तावतार, एक अघोरी पण अतिशय प्रेमळ सद्गुरू. त्यांच्या कृपेने कित्येक भक्तांचं आयुष्य पालटून गेलं आहे. पण मंडळी, त्यांच्या पूजेचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा श्रद्धा आणि भक्ती ही दोन महत्त्वाची तत्व लक्षात ठेवली पाहिजेत. तरी सुद्धा अनावधानाने, अज्ञानामुळे किंवा कुठल्या तरी चुकीच्या कल्पनांमुळे आपण काही गोष्टी गोंधळात करत असतो. चला तर पाहूया अशा कोणत्या कोणत्या चुका आहेत ज्या आपण टाळायला हव्यात. पहिली गोष्ट म्हणजे केवळ दिखावा करणे. सगळ्यात पहिली आणि मोठी चूक म्हणजे पूजा फक्त बाहेरून करणे, म्हणजे केवळ उटी, हार, अगरबत्ती, नैवेद्य हे सगळं केलं की झालं असं समजणं चुकीचं आहे. स्वामी महाराजांच्या पूजेत मनाची भक्ती महत्त्वाची आहे. त्यांना आपलं मन पाहिजे, प्रेम, समर्पण आणि विश्वासाने ओतलेलं. जर मन कुठे दुसरीकडे असेल आणि हात फक्त पूजा करत असतील तर त्याला फारसा अर्थ राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गुरुला देव समजणं विसरणं. स्वामी हे फक्त संत नव्हते, ते परब्रह्म होते. गुरुच ब्रह्म, गुरुच विष्णू, गुरुच देव हे आपण लहानपणापासून ऐकलं आहे. पण प्रत्यक्षात पूजेत आपण त्यांना फक्त एखाद्या देवासारखं मानतो, त्यांच्या मार्गदर्शनाची अपेक्षा करत नाही. हे विसरणं चुकीचं आहे. स्वामी हे केवळ इच्छापूर्ती करणारे नव्हे, तर ते आत्मोद्धार करणारे आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे नियमनिष्ठेचा अभाव. बऱ्याच जणांना असं वाटतं की माझं मन स्वच्छ आहे, मग बाहेरून काही पाळायची गरज नाही. पण हे खरं नाही. स्वामींची पूजा करताना नियत वेळ, शुद्ध आहार, शुद्ध वस्त्र आणि शुद्ध मन ही सगळी अत्यावश्यक आहेत. रोज वेगळ्या वेळेस गडबडीत पूजा करणं किंवा पूजा करताना मोबाईल चेक करणं ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. हा वेळ संपूर्ण स्वामींच्या सेवेसाठीच असावा. स्वामींच्या मूर्तीची योग्य प्रकारे प्रतिष्ठा न करणे. कधी कधी लोक कोणत्याही स्वरूपातील मूर्ती आणतात आणि थेट पूजेला बसतात. स्वामींची मूर्ती आणताना ती शुद्ध व शास्त्रानुसार बनलेली, त्यांच्या स्वरूपाशी साजेशी आणि ज्यात चैतन्य असेल अशीच मूर्ती असावी. तसंच मूर्ती ठेवण्याचं स्थानही पवित्र असावं. जमिनीवर थेट न ठेवता पाटावर किंवा वेदिकेवर फुलं, दीप आणि टिळा लावून ठेवावी. पाचवी गोष्ट म्हणजे फक्त इच्छापूर्तीसाठी पूजा करणे. स्वामी, मला नोकरी मिळू दे, माझं लग्न ठरू दे, माझ्या मुलांचं काही बिघडू देऊ नकोस, अशा बऱ्याच जणांचं देवाजवळ मागणं असतं. हे काही चुकीचं नाही, पण फक्त आणि फक्त मागण्यासाठी जर तुम्ही स्वामींची पूजा करत असाल तर ते काही फारसे समाधानकारक नाही. स्वामींच्या पूजेतून तुम्ही त्यांचं संगत, अनुभव आणि मार्गदर्शन मिळवावं हीच खरी गोष्ट आहे.
सहावी गोष्ट म्हणजे योग्य पद्धतीने मंत्र न म्हणणे. ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र फार प्रभावी आहे, पण काही वेळा लोक तो अगदी घाईघाईने उच्चारतात. कधी कधी शब्द चुकतात किंवा ध्वनीत शुद्धता नसते. मंत्र हा जिवंत असतो, तो संपूर्ण भावनेने, स्पष्ट उच्चारात आणि मनपूर्वक म्हटला पाहिजे. सातवी गोष्ट म्हणजे पूजेचे स्थळ अस्वच्छ ठेवणे. स्वामी हे स्वच्छतेचे प्रतीक आहेत. त्यांचा दरबार, त्यांचे पूजेचे स्थळ ते अत्यंत स्वच्छ, शांत आणि सुवासिक असावं. जिथे पूजा करता तिथं नेहमी दिवा लावा, गंध लावा आणि तिथे नकारात्मक विचार किंवा वादविवाद होऊ देऊ नका. आठवी गोष्ट म्हणजे नित्य नामस्मरणाचा अभाव. मी आठवड्यातून एकदा पूजा करतो, मग झालं ना, असं समजणं चुकीचं आहे. स्वामींच्या भक्तीमध्ये नित्य नामस्मरण म्हणजे दररोज त्यांच्या नावाचा जप ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. फक्त पूजा करून विसरणं नाही, तर दिवसभर त्यांच्या आठवणीत राहणं हे खऱ्या भक्ताचं लक्षण आहे. नववी गोष्ट म्हणजे इतर संतांची निंदा करणे. स्वामी समर्थांनी सर्व संतांना समान मानलं, पण काही भक्त फक्त आमचे स्वामी श्रेष्ठ असं म्हणत इतर संतांची निंदा करतात. हे स्वामींना अजिबात मान्य नाही. ते नेहमी म्हणायचे, संत एकाच दिवट्याचे ज्योती आहेत. दहावी गोष्ट म्हणजे गुरुकृपेची उपेक्षा करणे. काही लोक स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवतात, पण स्वामींचे मार्गदर्शक गुरु नसतील तर चालेल असं समजतात. पण हे विसरू नका, स्वामी हे स्वतः दत्तात्रयांचे रूप आहे आणि दत्तगुरू नेहमी गुरुची महती सांगतात. म्हणून पूजेसोबत गुरुभक्ती जपणं गरजेचं आहे. शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं, श्रद्धेचा अभाव. श्रद्धा हीच खरी पूजा आहे. तुमचं हृदय स्वामींना पूर्ण समर्पित असेल तर साधी फुटकी मातीची मूर्तीही तुम्हाला अनुभव देईल. पण जर मनात शंका, अहंकार किंवा उपहास असेल तर अगदी सोन्याचं मंदिर नाही. तर मंडळी, स्वामी समर्थ महाराजांची पूजा ही अत्यंत सोपी, सहज आणि प्रेमळ आहे. पण ती करताना आपण श्रद्धा, निष्ठा, नियम आणि नम्रता यांची सांगड घातली पाहिजे. फक्त पूजा म्हणून पूजा न करता ती स्वामींचा साक्षात्कार घडवणारी बनवली पाहिजे. स्वामींचं एकच वचन लक्षात ठेवा, भक्ती केलीस तर तूच देव होशील. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.